जय शिवराय मित्रांनो, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. मित्रांनो, यावर्षी सोयाबीनची लागवड ही सारखी झालेली नाही. काही भागात लवकर पेरणी झाली तर काही भागात अजून पेरणी चालू आहे, तर काही भागात सोयाबीन ही 20 ते 22 दिवसांची या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, ज्या भागात सोयाबीन 20 ते 22 दिवसांची झालेली आहे अशा भागात सोयाबीनला पहिली फवारणी घेणे गरजेचे आहे. त्यामुळे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सोयाबीनला पहिली फवारणी कोणती करायची, कोणते घटक आपण यामध्ये घेतले पाहिजे, कोणते रोग सोयाबीनवर येतात याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सोयाबीन पिकाची सध्याची स्थिती जर आपण पाहिली तर सध्या सोयाबीनवर ढगाळ वातावरणामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक बुरशीनाशक या ठिकाणी घेणे गरजेचे आहे, ज्यामध्ये आपण साप या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. याचा वापर करत असताना आपल्याला 35 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तसेच मित्रांनो, यासोबत आपल्या सोयाबीन पिकात अळीचा देखील प्रादुर्भाव दिसून येत असतो. त्यासाठी आपल्याला एक अळीनाशक या ठिकाणी घ्यायचे आहे, ज्यामध्ये आपण इमामॅक्टिन बेन्झोएट हे अळीनाशक या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहे. आपण घेऊ शकतो किंवा इमामॅक्टिन बेन्झोएट घटक असलेले तुम्ही इतर कोणतेही कीटकनाशक त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर आपल्याला 10 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर आपल्याला करायचा आहे. तसेच मित्रांनो, चक्री भुंगा येऊ नये यासाठी तुम्ही कोणत्याही कंपनीचे गॅस पॉयझन या ठिकाणी वापरू शकता, ज्यामुळे आत्ता जर गॅस पॉयझनचा आपण वापर केला तर चक्री भुंग्याला नियंत्रण करता येईल. तसेच मित्रांनो, आपल्या सोयाबीनची शाकीय वाढीसाठी आणि फुटव्यासाठी आपल्याला एक टॉनिक आणि एक विद्राव्य खत या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. आपल्याला विद्राव्य खत घेत असताना आपल्याला 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर आपल्याला करायचा आहे. 12-61चा वापर करत असताना आपल्याला 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. तसेच यासोबत तुम्हाला बायोविटा यक्स या टॉनिकचा वापर करायचा आहे. बायोविटाने तुमच्या सोयाबीन पिकात जास्तीत जास्त फुटवा होण्यास या ठिकाणी मदत होईल आणि तुमच्या सोयाबीनची चांगली शाकीय वाढ होऊन तुमच्या सोयाबीनला चांगल्या फांद्या त्या ठिकाणी फुटतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही पहिली फवारणी जर घेतली तर तुमच्या पिकातील अळी नियंत्रण तसेच बुरशी नियंत्रण आणि जबरदस्त फुटवा होण्यास त्या ठिकाणी मदत होणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही तुमच्या पिकातील जो काही चक्री भुंगा रोग येतो, या चक्री भुंगा रोगावर देखील या ठिकाणी नियंत्रण करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच नवनवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.